केवट. रामायणातील केवट एक महत्त्वाचे पात्र आहे. तो एक बोटवाला होता, ज्याने गंगा नदी पार करताना श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांना आपल्या बोटीत बसून गंगा पार करून मदत केली. केवट हरिवंश कीर समाजाचा होता. केवट श्रीरामाचा अनन्य भक्त होता. असे मानले जाते की जेव्हा सर्व जगत जलमय होते तेव्हा केवटचा जन्म कासवाच्या योनीमध्ये झाला होता. त्या योनीमध्ये केवटची भगवान विष्णूवर अत्याधिक श्रद्धा होती. मोक्ष प्राप्त करण्यासाठी कासवाच्या योनीत असताना भगवान विष्णूच्या अंगठ्यास त्याने स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो असफल झाला, कारण भगवान विष्णू शेषशयनावर पोहडले होते व शेषनागाच्या फुत्कारामुळे कासवाच्या योनीतील केवट भगवान विष्णूचे चरण स्पर्श करू शकला नाही. त्यानंतर भगवान विष्णूने त्यास आश्वासन दिले की त्रेतायुगामध्ये तुला त्यांचे चरण स्पर्श करण्याची संधी मिळेल. भगवान विष्णूने त्रेतायुगामध्ये श्रीरामाचा अवतार घेतला. जेव्हा श्रीराम व सीता व लक्ष्मण वनवासास जात असताना गंगा किनारी आले तेव्हा केवट त्या ठिकाणी बोटवाला होता. त्याने श्रीरामाचे पाय धुवून त्यांना नमस्कार केला व श्रीराम, सीता व लक्ष्मण यांना गंगा पार करून मदत केली.